ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे आपले. मित्रांनो, वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा व जवळचा सण मानला जातो. वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ मासच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. प्रत्येक स्त्री वटपौर्णिमा हे व्रत आपल्या कुटुंबाला, पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो यासाठी हे व्रत मनोभावे करत असते. या वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्री वडाच्या झाडाची तसेच सावित्री मातेची पूजा करत असते. त्यामुळेच या सणाला वटपौर्णिमा तसेच वटसावित्री पौर्णिमा देखील म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात श्रीहरी विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिवविराजमान आहेत. तसेच वडाच्या फांद्यांना ज्या पारंब्या असतात यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळेच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्याने त्रिदेवांचे आशीर्वाद लाभतात व मनातील इच्छा पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच पौराणिक मान्यतेनुसार ज्येष्ठ मासच्या पौर्णिमेला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते आणि याच दिवसापासून वडाच्या झाडाची पूजा केली जाऊ लागली अशी मान्यता आहे. यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जून शुक्रवार रोजी आलेली आहे आणि शुक्रवारचा योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या वटपौर्णिमेचे महत्त्व हे अधिक पटीमध्ये वाढलेले आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा व्रत कसे करावे, वटपौर्णिमेची पूजाविधी कशी करावी, पूजनाचा शुभमुहूर्त काय आहे, नियम कोणते पालन करावे, पूजा सामग्री काय लागणार आहे, मंत्र कोणता म्हणावा, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा जो वटपौर्णिमेचं व्रत आहे ते तीन दिवस केले जाते, परंतु सद्य परिस्थितीमध्ये ते शक्य नसल्याने आपण वटपौर्णिमेच्या दिवशी हे व्रत केले तरी देखील चालणार आहे. तर सर्वप्रथम आपण वटपौर्णिमा तिथी जाणून घेऊया. तर जी वटपौर्णिमा तिथी आहे ती एकवीस जून सकाळी सात वाजून एकतीस मिनिटाला सुरुवात होते. तसेच ज्येष्ठ मासातील पौर्णिमा जी समाप्ती आहे ती बावीस जून संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटाला होते. म्हणजेच जी रात्रव्यापिनी पौर्णिमा आहे ती एकवीस जून रोजी प्राप्त होत आहे. त्यामुळेच एकवीस जून रोजीच आपल्याला वटपौर्णिमा साजरी करायची आहे. तसेच जो पूजनाचा जो शुभमुहूर्त आहे तो एकवीस जून सकाळी पाच वाजून चोवीस मिनिट ते दहा वाजून तीस मिनिटापर्यंत आपण वटपौर्णिमेचं पूजन हे करू शकता. तर आता सर्वप्रथम आपण पूजा सामग्री जाणून घेऊया. तर पूजनासाठी लागणारी सामग्रीमध्ये महत्त्वाचं म्हणजे हिरवा बांगड्या, चुडा, शेंदूर, गळसरी म्हणजेच काळी पोत, सूत, अत्तर, कापूर, सुपाऱ्या, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सतीमातेचा फोटो, महिलांची ओटी भरण्यासाठीची सामग्री इत्यादी सामग्री आपल्याला या पूजनासाठी लागणार आहे. तर आपण जाणून घेऊया की पूजाविधी कशी करायची. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू नाम जपसह लवकर उठायचे आहे, घरासमोर सडा रांगोळी करायची आहे, घर स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर स्नानादी नित्यकर्म आटपून सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे व उजव्या हातामध्ये थोडे जल, फूल, अक्षता घेऊन आजच्या या वटपौर्णिमा व्रताचा संकल्प करायचा आहे. म्हणायचं आहे की मी आज हे वटपौर्णिमा व्रत माझ्या कुटुंब पतीला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, सुख लाभो यासाठी करत आहे. हे व्रत सुफळ संपूर्ण हो असे म्हणून या व्रताचा संकल्प करायचा आहे व हातातील जलफूल अक्षता देवाच्या चरणी अर्पण करायचे आहे व आपली देवघरातील नित्यपूजा आपण संपन्न करून घ्यायची आहे. या दिवशी साज शृंगार करायचा आहे. वा वटपौर्णिमेचा व्रत हा सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्यामुळे आपण या वटपौर्णिमेच्या व्रत व पूजनाच्या वेळी सोळा शृंगार करून हे व्रत व पूजन करायचं आहे. तसेच थोरा मोठ्यांचे पतीचे आशीर्वाद या दिवशी आपण घ्यायचे आहे व वटपौर्णिमा पूजनाची संपूर्ण सामग्री घेऊन आपण वटपूजनासाठी ज्या ठिकाणी वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जायचं आहे. लक्षात ठेवा, वटपौर्णिमेला आपण वडाच्या झाडाचे पूजन करायचे आहे. त्याची फांदी तोडून त्याचे आपण पूजन करायचं नाही. तसेच वडाचे झाड लावून त्याचे आपण पूजन करायचे आहे व संगोपन देखील करायचे आहे, परंतु फांदी तोडून त्याचं पूजन करायचं नाही. तर वडाचं पूजन करत असताना वडाच्या झाडाच्या खोडाजवळ आपण थोडी वाळू घेऊन त्यावर श्री गणेश व सतीमातेची प्रतिकात्मक सुपारी ठेवून स्थापना करायची आहे. आपल्याकडे सतीमातेचा फोटो असेल तर फोटोची स्थापना, गणेशाचा फोटो असेल फोटोची स्थापना करा, नसेल तर आपण सुपारी स्वरूप त्यांची स्थापना करायची आहे. त्यांचे पंचोपचार पूजन करायचं आहे. श्री गणेश यांना जानवे, वस्त्र, गंध, दुर्वा, फूल त्यांना अर्पण करायचे आहे. श्री गणेशाचे सर्वप्रथम पूजन करायचं आहे. त्यानंतर सतीमातेस आपण हळद कुंकू अर्पण करायचं आहे, लावायचं आहे आणि त्यांना वस्त्र, काळी पोत, हिरव्या बांगड्या जे सौभाग्य अलंकार आपण आणलेले आहेत ते सतीमातेला आपण अर्पण करायचे आहेत. त्यानंतर वडाच्या झाडाच्या मुळाजवळ आपण जल अर्पण करायचं आहे. वडाच्या झाडाचे आपण पूजन करायचं आहे. पूजन झाल्यावर आपण आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य त्या ठिकाणी दाखवायचा आहे आणि त्यानंतर वडाच्या झाडाला सूत गुंडाळत आपण पाच किंवा सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि सूत गुंडाळताना आपण हा मंत्र म्हणायचा आहे जो सौभाग्य प्रदान करणारा आहे. तो मंत्र आहे, अवैधव्यंच सौभाग्यं देहि त्वं मम सुव्रते पुत्रान् पौत्रांश्च सौख्यंच गृहनार्घ्य नमोस्तुते. हा मंत्र उच्चार करत आपल्याला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि सूत गुंडाळून झाल्यावर वडाच्या झाडाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. ती प्रार्थना आहे, सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिणी तेन सत्येन मां पाहि दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सवित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात् जन्म जन्मनी. अशी प्रार्थना आपण म्हणायची आहे. त्यानंतर सर्व महिलांनी वडाच्या झाडाखाली बसून एकमेकींना हळद कुंकू लावायचं आहे. महिलांनी एकमेकींची ओटी भरायची आहे. ओटी ही आंबे व गव्हाने भरायची आहे. वटपौर्णिमेचा उपवास हा आपण दिवसभर करून दुसऱ्या दिवशी हा उपवास देवपूजन करून देवाला दहीभाताचा नैवेद्य दाखवून सोडायचा आहे व व्रत करताना यथाशक्ती आपल्या प्रकृतीला, शरीराला शक्य होईल अशा पद्धतीने आपण फलाहार, ज्यूस, दूध इत्यादीचे सेवन करून हे व्रत केलं तरी देखील चालणार आहे. फक्त आपल्या मनामध्ये भक्तिभाव असणे गरजेचं आहे. या दिवशी शक्य तेवढी नामजप करावे, श्रीहरी विष्णू मंत्रजप करावा, तसेच विष्णू सहस्रनामाचा आपण पाठ करू शकता, तसेच श्रीसुक्ताचा पाठ करू शकता. शुक्रवार आहे, लक्ष्मी सहस्रनामाचा पाठ करू शकता. तसेच या दिवशी आपण नियम पालन करत असताना खोटे बोलू नये, वृद्धांची सेवा करावी, दानकर्म करावे. अशा पद्धतीने हे वटपौर्णिमा व्रत सर्वांचे सुफळ संपूर्ण हो, सर्वांना आरोग्य दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारची अपेक्षा करून वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.